आज या ठिकाणी आम्ही सर्व सभासद शेतकरी सभासद आणि सर्व सम सर्वसामान्य कुटुंबातील आणि सर्वसामान्य शेतकरी सभासद एकत्र येऊन एक शेतकऱ्याच्या हितासाठी आणि माळेगाव कारखान्याचे कामगार माळेगाव कारखान्याच्या हितासाठी एक सर्वसामान्यांचा पॅनल म्हणून आम्ही बळीराजा सहकार बचाव असा पॅनल आम्ही जाहीर करत आहोत आणि त्या पॅनलचे जे काही उमेदवार आहेत ते उमेदवार आमचे अशा खालीलप्रमाणे आहेत त्याची मी यादी वाचून दाखवतो माळेगाव गट नंबर एक अमित चंद्रकांत तावरे म्हणजे अमितांना नंतर सर्वसाधारण गट राजेंद्र दौलतराव काटे ॲडव्होकेट राजेंद्र दौलतराव काटे श्री हरी पांडुरंग गेडे असे तीन आमचे उमेदवार माळेगाव गटात आहे पंधरे गट नंबर दोन म्हणजे तीन जागा आहेत तिथं सुशील कुमार उत्तम जगताप गुरु किनवाना नंतर दयानंद चंद्रकांत कोकरे हे अंघोळवाडीचे आहेत आणि भगतसिंग आबा जगताप माझी संचालक माळेगाव कारखाना हे पंधरेचे आहेत असे तीन उमेदवार आमच्या सर्वसाधारण गटातले आहेत सांगवी सर्वसाधारण गटातून संजय नामदेव तावरे हे सांगवीचे आहेत सुरेश तुकाराम खलाटे आता विद्यमान संचालक आहेत आणि राजेंद्र जाधव शिरसनेचे हे पण आमचे उमेदवार आहेत नंतर खांडेल शिरोली गटातून स्वप्नराव तुकाराम आठोळे हे आमच्या उमेदवार आहे आणि तानाजी बागुजी कोनकुले ॲडव्होकेट हे पण माझी संचालक आहे त्यांच्या पत्नी पण आता संचालक होतात त्यांना पण आम्ही उमेदवारी या सर्वसामान्य गळराजाच्या कनामधून आम्ही उमेदवारी त्यांना दिलेली आहे नेरावाग गटातून गणपत आबा शंकर देवकाते ते आहेत आणि शरद शंकर तुपे हे गाडगेवाडीचे आहेत नंतर बारामती सर्वसाधारण गटातून दोन जागा आहेत इथं प्रल्हाद गुलाबराव वरे हे मळतचे आहेत आणि अमोल देवीदास गवळी उंडवडी सुपे हे तरुण कार्यकर्ते आहेत उंडवडी सुपेचे थोड्या भागातले आहेत आणि महिला राखीवमध्ये श्रीमती शकुंतला शिवाजी कोकरे पंधराचे आहेत त्या माझी पंचायत समिती सदस्य आहेत आणि श्रीमती पुष्पा मोहन गावडे या बळदच्या आहेत नंतर इतर मागासवर्गीयमध्ये आमचे भारत दत्तात्रय बनकर गुंडोडी कपचे आहेत आणि माजी सरपंच आहेत नंतर भटक्या विमुक्त जमातीमध्ये हनुमंत आनंदराव देवकाते बिकळीचे आहेत त्यांना आम्ही उमेदवार दिलेले आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये ए सी कॅटेगरीतनं राजेंद्र सेरन भोसले असे एकूण वीस उमेदवार आम्ही आमच्या पॅनलमधून सर्व कॅटेगरीसह आम्ही उ उमेदवार उभे केलेले आहेत आणि आमचा जो जो पॅनलचा जो उद्देश आहे तो शेतकरीच्या हितासाठी कामगारांच्या हितासाठी शेतकरी सभासद हितासाठी कामगारांच्या आणि माळेगाव कारखाना चांगला यावा त्याला पर्याय असावा कुणीतरी असं वाटायला नको की बाबा आम्हीच पॅ सगळ्या माळगाव कारखान्याचा आम्हीच बघतोय तर हे पॅनल पॅनलसुद्धा असणं सभासदांच्या भरपूर मागणी आल्या आलेल्या आहेत आमच्याकडं पंचावन्न लोकांची यादी आलेली होती आणि पंचावन्नपैकी आम्हाला वीस लोकं आम्ही इथं गेलेले आहेत आमचा भगाचा जे कॅन्डिडेट होते त्यांनी त्यांना विड्रॉ करावं लागलेला आहे त्यामुळे आम्हाकडे एकवीसशे एकवीस लोकं आमच्याकडं होते यानंतर आम